नमस्कार, मी डी टी आंबेगावे, मुख्य संपादक, satyapolicetimes. सामान्य जनतेचा आवाज बुलंद करण्यासाठी satyapolicetimes या चॅनेलला आत्ताच सबस्क्राईब करा.
प्रेस संपादक आणि पत्रकार सेवा संघ, महाराष्ट्र राज्य आणि जिल्हा परिषद लातूर यांच्या संयुक्त विद्यमाने विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जयंतीनिमित्त जिल्हा परिषद स्थायी सभागृह, लातूर येथे दिनांक पंधरा एप्रिल दोन हजार पंचवीस रोजी सकाळी अकरा ते दोन या वेळेत आरोग्य शिबिराचं आयोजन करण्यात आलंय. या कार्यक्रमास जिल्हाधिकारी माननीय वर्षा ठाकूर घुगे, पोलीस अधीक्षक माननीय सोमय मुंडे, मुख्य कार्यकारी अधिकारी माननीय राहुल कुमार मीना, प्रेस संपादक आणि पत्रकार सेवा संघाचे संस्थापक अध्यक्ष माननीय डी टी आंबेगावे उपस्थित राहणार आहेत. दरम्यान जिल्हा परिषद लातूर येथील कर्मचारी तसेच जिल्ह्यातील सर्व पत्रकार आणि पत्रकारांचे कुटुंब आणि शासकीय कर्मचाऱ्यांनी उपस्थित राहून या शिबिराचा लाभ घ्यावा असं प्रेस संपादक आणि पत्रकार सेवा संघ, महाराष्ट्र राज्य या संघटनेचे राज्य महिला अध्यक्षा सुधाताई कांबळे, मराठवाडा अध्यक्ष विष्णू आष्टीकर, लातूर जिल्हाध्यक्ष लहुकुमार शिंदे, जिल्हा महिला अध्यक्षा वैशालीताई पाटील, जिल्हा कार्याध्यक्ष रियाज शेख, जिल्हा संघटक संजय राजुळे, जिल्हा उपाध्यक्ष खंडेराव देडे, जिल्हा प्रसिद्धी प्रमुख संतोष सोनावणे, जिल्हा सचिव दिनेश गिरी यांनी आवाहन केलंय. प्रेस संपादक आणि पत्रकार सेवा संघ लातूर जिल्हा शाखेच्या वतीनं विविध प्रकारचे सामाजिक, शैक्षणिक, आरोग्यविषयक पत्रकार व त्यांच्या कुटुंबातील सदस्यांच्या कल्याणार्थ विविध उपक्रम राबवले जातात. त्याचाच एक भाग म्हणून पत्रकार, त्यांचे कुटुंब, लातूर शहर आणि परिसरातील गरजू कुटुंबासाठी मोफत आरोग्य शिबिराचं आयोजन करण्यात आलंय. या शिबिराचा आपण लाभ घ्यावा असं संघटनेच्या वतीनं आवाहन करण्यात आलंय.
विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जयंतीनिमित्त प्रेस संपादक व पत्रकार सेवा संघ, महाराष्ट्र राज्य शाखा लातूरच्या वतीने व जिल्हा परिषद यांच्या संयुक्त विद्यमानाने आरोग्य शिबिराचे आयोजन केलेले आहे. मी पत्रकार व त्यांचे कुटुंब व सर्व जनतेना विनंती करतो की आपण या शिबिराचा लाभ घ्यावा.
सामान्य जनतेचा बुलंद आवाज, satyapolicetimes.